पण महाराज, काही काही शब्द तुकोबारायांचे असे खरपूस आहे, राम रे राम. आता कुठून सुरू करू मला तेच कळना. तुकाराम महाराज कोणालाच सोडत नाहीत महाराज. टिपणे असतात की नाही टिपणे, भीक मागून पंक्ती देणारे. भीक मागून पंक्ती कळत नाहीत का तुम्हाला? एक जण भीक मागतो या घरचं त्या घरचं, आणि त्यांना डालकी भर चपात्या गोळा केल्या, आणि मग गावाला म्हणतो सगळ्यांनी महाप्रसादाला यावे. आता काय यावे, आमच्याच घरचं काय आणलं तुला? भीक मागून पंगत देणे या म्हणतात.
करुनिया गोळा, पुष्पपत्रावळी करुनिया गोळा, पत्रावळी करुनिया गोळा, पुष्पपत्रावळी करुनिया गोळा. दाखवितो कळा कवित्वाची, दाखवितो कळा कवित्वाची, ऐसे जे पातकी ते नरकी पचती, पुष्पपत्रावळी करुनिया गोळा, दाखवितो कळा कवित्वाची, दाखवितो कळा
या अभंगाला ध्रुवपद नाही, जे म्हणलं तेच म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल. पुष्ट्या पत्रावळी करून या गोळा, दाखवितो कळा कवित्वाची, ऐशी जे पातकी ते नरकी पचती. कुठपर्यंत पचती हो महाराज? नरकात राहत नाही. किती ते किती? तुकोबारायांनी उत्तर दिलं, जोवरी भ्रमती चंद्र सूर्य. म्हणून माझी सल्ला ऐका, तुका म्हणे एक नारायणा ध्याई, वरकडा काही शोक असे. विठाला विठाला. स्वतः चिंतन करावं महाराज. जे आपले गुरुजी असतात त्यांची नजर आपल्याला यावी, आदर्श म्हणून त्यांचं श्रवण करावं, त्यांचं थोडं एवढं तेवढं सांगावं, चालतं. पण महाराज कुठेही भीक मागायला, ते युट्यूब तर आता असं झालं महाराज, म्हणजे चोरी करायची आणि ते पताही लागत नाही. गुरुचं नावही घ्यायचं काम नाही. कीर्तनात म्हणतात बरेच महाराज लोक, आमचे गुरुजी असे म्हणतात, याच्या गुरुजीचाच पता नाही, कोण गुरुजी आहे कुठला आहे. अरे कुठंच शिकेल नाही, कोणाचे पाय दाबताना आम्हाला दिसला नाही, काही नाही, आणि आमचे गुरुजी असे म्हणतात. अरे याचे गुरुजी कोण? गुगल महाराज की जय. गुरु पौर्णिमेला युट्यूबची पूजा करत जाय. विठाला विठाला.
महाराज, हे खूप चूक आहे. आपण ज्यांची सेवा केली नाही त्यांच्या ज्ञानावर आपला अधिकार नाही. अवघा भार वाटे देवा संत सेवा न करता. तुम्ही जर सेवा नाही केली, आमचे आदरणीय महाराज अण्णांची सेवा करतात, त्यांच्या सेवेत असतात, तर आता त्यांचं यांनी अख्खाचा अख्खा अभंग जसाचा तसा बसवला तर काही अडचण नाही, पण माझा जर बसवला तर पाप लागे ना. विठाला विठाला. आमच्याजवळ कृष्णा महाराज शिकेल आहेत, पण आमची सेवा नाही केलेली, त्यामुळे बिना सेवेचं शिकेल आहेत ते. असो, म्हणजे त्यांनी आता सेवेला यावं असं माझं म्हणणं नाही, ते मोठे माणसं आहेत. अण्णांच्या सेवेने त्यांच्यामध्ये सेव्यत्व आलं, माझ्यासारख्याने त्यांची सेवा करावी असा कृष्णा महाराजांचा अधिकार आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्यांच्याकडे आपण शिकलो, श्रवण केलं, ऐकलं, ज्यांची सेवा केली, आपल्याला ज्यांचा शिष्य म्हणून मिरवल्या जातं त्यांचं तुम्ही ऐका, त्यांचं सांगा, त्यांचं बोला, पण दुसऱ्याचं असं सांगून नाही चालणार. सेवेशिवाय तुम्हाला दुसऱ्याचं ज्ञान वापरता येत नाही. पुष्पदंत, त्यानं तर सेवा केली होती महाराज, आपल्याला वेळ नाही जास्त चर्चा करायला. पुष्पदंत महादेवाची द्वारपाल होता तो, त्यानं फक्त काय नाही, त्याला त्याचं जे मित्रमंडळ होतं वलय आहे, जरा बोलायला बोलकी होते, भडभड बोलायचे, त्यांची कोणी टिंगल घ्यायचं. मग ज्ञानानं किंमत येते बुवा. ज्ञानी जगात एक नंबर कोण आहे? महादेव पार्वतीशिवाय कोण आहे? अख्ख्या जगातलं ज्ञान महादेव पार्वतीचं उच्चिष्ट आहे. मग यांनी लपून ऐकलं, महाराज राक्षस होण्याचा शाप मिळाला त्याला. तो पुष्पदंत पिशाच झाला आणि काशीमध्ये वावरत होता. कोणाचं ऐकलं त्यानं? महादेवाचं. सेवा करत होता, द्वारपाल होता महादेवाचा, फक्त बिना आज्ञेचं ऐकलं. मग युट्यूबवर का आपण आज्ञा घेऊन राहिलो का? ऐका, श्रवण करा, आनंद लुटा. पण सांगायचं असेल तर त्याचं नाव सांगायचं रीतसर, म्हणजे मग कळते हे कुठलं प्रकाशन आहे ते. आता मला असं भयंकर काम होऊन राहिलं, वर्षाला गुरु बदलून राहिले ना हो. वर्षाला. मागच्या एका गावात आम्ही गेलो, सत्य घटना, ती पत्रिका पाहिली, त्यात आमच्या विद्यार्थ्याचं नाव दिसलं मला. मला असं वाटलं बा, आता विद्यार्थ्याचं नाव असलं की गुरु आनंदानं सांगतात की हा आमचा शिष्य आहे बा. ते शिष्य नाही सांगत आनंदानं आमचा गुरु आहे, पण ते काय कोण असते गुरुलाच लय शहाणा. आमचा शिष्य आहे. आता मी म्हणलं कृष्णा महाराज आमच्याकडे शिकले, ते म्हणतात की नाही काय माहित मी यांच्याकडे, तर हा म्हणतात, काही अडचण नाही. तर मी पाहिली पत्रिका आणि बघितलं, म्हणलं अरे हा तर आमचाच विद्यार्थी आहे. मी म्हटलं आमच्या विद्यार्थ्याचं कीर्तन झालं या सप्त्यात, बरं झालं काल झालं म्हटलं मी, म्हणजे आमच्या विद्यार्थ्याचं झालं असं म्हटलं. ते म्हणे नाही महाराज तुमच्या शिष्याचं नव्हतं या.
म्हणलं मग या या महाराजांनी कोणाचं नाव सांगितलं? त्यांनी तर त्यांचं त्यांचं नाव सांगितलं म्हणे. अरे बाबा, तो आपण तोंडावर बोट ठेवलं. ज्यानं गुरु म्हणलं असेल त्याला शिष्य म्हणायचं. मग आपण शिष्य म्हणून त्याची गुरु म्हणायची वाट पाहू नये. मी हात जोडून माफी मागतो आणि मोठ्या माणसाचे शब्द सांगतो गुरुवर्य वक्ते बाबांचे आमच्या. आणि त्यांचे शब्द जरी खराब असले, शृंगारात्मक असले तरी ते वेदवचन ऐकल्यासारखं पुण्य आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. आबा म्हणायची, एखादी बाई गरीबाचं पोट आणते, श्रीमंताचं नाव सांगते, म्हणजे लेकराला भविष्य भेटते. पोट कोणाचं आणते? गरीबाचं. नाव कोणाचं सांगते? श्रीमंताचं. तसं आमच्यासारख्या गरीबाचं ऐकतात आणि श्रीमंताचे नाव सांगतात. विठ्ठल. असं जर पाप करत असाल टिपणाचं ज्ञान चोरण्याचं, तर तुकोबाराय ऐशेल्या पातकी ते नरकी पचती. कुठपर्यंत? जोवरी भ्रमती चंद्र सूर्य. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे सगळे जण नरकात राहतात टिपणे.